आज तर डायरेक्ट पायपाखाली आंघोळीला, विषयच नाही भाऊ, विषय एकदम खोल. नमस्कार मित्रांनो, जय हरी. इकडं पुढल्या प्रवासाची तयारी चालू होती, जेणे त्याने आपापल्या गाड्या चालू केल्या.
अरे अरबी आवडे अदरे आले नाम बोला.
9:30 9:45च्या दरम्यान दिंडी नाश्त्याच्या ठिकाणापर्यंत पोहोचली ती. एकदम दमले होते बरं का, पाय पाय चालायचं म्हणजे एवढं सोपं काम नसतं. आणि नाश्त्याचा मेनू बघितला, मिसळ पाव, खुशच ना, एकच नंबर काम झालं म्हणलं, आता विषयच नाही संध्याकाळपर्यंत. मग मस्तपैकी मिसळ पाव, फरसाण, हिरव्या मिरच्या, कांदा आणि लिंबू एकदम ताव मारून खायचं नियोजन होतं. बघा कसं दिसतंय, म्हणजे तोंडाला पाणी सुटायचाच विषय दिंडीचा. इकडं बैलांच्या चारा पाण्याची व्यवस्था चालू होती आणि पहिली पंगत बसली, टांगळा आप्पांनी मिसळ भरून दिली आणि जो तो ज्याच्या त्याच्या पद्धतीने वाढायला गेला. आपल्या ताटात पहिले ती मिसळ आली मस्त आणि खाऊन बघितली, अरे म्हणलं बाबो एवढी भारी बनवतात, एकच नंबर बनवलेली होती. सगळ्यांना जवळपास आज 1200 पाव आणले होते, 1000 पाव खपले, राहिले होते 200. म्हणजे बघा 250 माणसात 1000 पाव, कितीचं नियोजन लागत आहे बघा तुम्हीच.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. ओढिलेसी जाते जनीच्या घरी तू, ओढिलेसी जाते, जोडिलेसी नाते पांडुरंगा, पांडुरंगा. माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, असं नाचत बिचत मजा करीत, पण दमलेलं लक्षात नाही आलं. इकडं आलो, इकडं बाकी तयारी झाली होती, इकडं बैल धुवायचं बी काम चालू होतं. मग त्याच्यानंतर लगेच जेवणाचा मेनू होता. तुम्ही म्हणता काय नुसतं खायचं आणि चालायचंच काम आहे काय नु, पण चालायचं काम लय अवघड असतं. हे जेव्हा आपण चलतो ना तेव्हा ध्यानात येतं. मेनू होता हरभऱ्याची भाजी आणि भाकर आणि बाकीचं काय कांदा, लिंबू, टमाटर वगैरे सगळं सगळं. ताटं ज्याचे त्यांनी धुवायचे बरं का, कोणी कोणाला काही मदत नाही करायची, ज्याचं त्यांनी बघायचं. दिंडीचं झालं प्रस्थान. आणि आता आजचा मुक्काम जवळच होता आणि आज अंतर बी एकदम 15च किलोमीटर होतं, त्याच्यामुळं वेळ बी जास्त होता आणि अंतर बी कमी होतं, त्याच्यामुळं आरामशीर लोक एकदम निवांत बसली. आणि तिथून थोड्याच वेळात आपण मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचलो. पावसाचं वातावरण आज अजिबातच नव्हतं, तरी पण तंबूवाल्यांनी तंबू एकदम फिट करून ठेवले ते मस्त वाणी, म्हणजे नको झंझट कोणाला. इकडं सदाअन्नाचं सरपण फोडायचं नियोजन होतं, कारण दुपारी बायांच्या डोळ्यात लय धूर गेलता, सरपण नीट नव्हतं म्हणून. बैलवाल्यांनी त्यांचं काम, ज्यांनी त्याचं काम पद्धतशीर करायचं, एकदम भन्नाट नियोजन आहे. म्हणजे जसं असं वाटतं का एक घरच आहे आणि या घरातले हे सगळे मेंबर जो तो ज्याचं त्याचं काम ज्याच्या त्याच्या पद्धतीने न सांगता करीतो आणि मग नुसतं आनंदी आनंद होतो बरं का. इकडं आता यांनी परत आंघोळीची तयारी केली होती, कारण आता आपल्याला हरिपाठ करायला एकदम मस्त आणि मोकळा वेळ भेटणार होता. कारण इथून पुढं आता गर्दी चालू झाली आहे, पूर्ण रस्त्याने दिंडे आता पुढं हरिपाठ करायला भेटतोय आणि नाही भेटतोय, त्याच्यामुळे एकदम भारी हरिपाठाचं नियोजन झालं. हरिपाठ संपला, इकडं बया त्याच्या अगोदर कपडे बिपडे धुवायला मस्त आणि कारण मोकळा टाईम भेटला आणि त्यांना 2-4 दिवस झाले एवढा मोकळा टाईम नव्हता, त्याच्यामुळं आता सगळे कपडे त्यांनी व्यवस्थित धुवून बिवून वाळायला म्हणजे पुढल्या प्रवासाला एकदम निवांतपणासाठीचा हा स्टॉप आहे असं मला वाटलं. आणि नाही वाटलं म्हणण्यापेक्षा आहेच ना. मग संध्याकाळी पुढं नियोजन काय का जेवण करायचं मस्तवानी आणि परत झोपायचं, परत उठायचं, परत चालायचं, परत नाश्ता करायचा. हे सगळं चालूच राहणार आहे मित्रांनो. पण हे ब्लॉग तुम्हाला आवडत आहेत का? कारण आता घसा बी बसायला लागला दिवसभर म्हणून म्हणून. संध्याकाळी जो तो ज्याच्या त्याच्या हातात मोबाईल घेऊन गस्त झाला आणि आजचा दिवस आनंदी गेला. फक्त एवढा व्हिडिओ शेवटचा आहे ना, मजाक म्हणून बघा, लय सिरियस घेऊ नका, नाही तर मग काय तुम्ही म्हणता काय करतेत आणि काय करते.
फकीर भाऊचं ना आता झोप लागते मला.
झोप उगी उगी बाळा बोकडी येईन, झोप झोपा.
अमृताची गोडी तुझ्या भजनात ह्या गोडीनं आजच्या दिवसाचा झाला शेवट. रात्रीचे वाजलेले आहेत 11:30 आणि त्याच्यानंतर मी हा व्हिडिओ बनवला आहे. धन्यवाद.